नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक, अंतर्गत मूल्यमापन आणि तोंडी परीक्षा थोड्याच दिवसामध्ये आता सुरू होत आहे आणि दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून लेखी परीक्षा सुरू होत आहे. आता या लेखी परीक्षेला रसायनशास्त्र विषयाच्या अनुषंगाने मी बोलतोय की तयारी करत असताना विद्यार्थी नमुना प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका आणि यामधून आपल्याला नेमकं काही सोडवता येतं का, ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन तो अभ्यास करत असतो. त्यामुळं मी आपणाला एक सांगू इच्छितो की जी प्रश्नपत्रिका आता तुम्ही बोर्डाची सोडवणारे आहात किंवा सराव प्रश्नपत्रिकेचं नेचर तुम्हाला सराव परीक्षा देताना त्या प्रश्नपत्रिकेचं नेचर तुम्हाला कळालेलं असेल, त्याचं जे स्वरूप असणार आहे फ्रेमिंग ऑफ questionpaper, तर हे तयार करण्याचं भाग्य मला मिळालेलं आहे. त्यामुळं मला प्रश्नपत्रिकेचा अंदाज मला माहीत आहे. आणि बालभारतीनं जे काही टेक्स्टबुक तयार केलेलं आहे chemistry चं, त्यामध्ये आपण जर स्टडी ग्रुप पहिल्या एक दोन पानामध्ये जर पाहिलं, स्टडी ग्रुपमध्ये नावं दिलेले आहेत, त्यामध्ये माझंही स्वतःचं नाव त्यामध्ये आहे. ऑर्गॅनिकचे अतिशय महत्त्वाचे चॅप्टर्स त्यामध्ये मी लिहिलेले आहेत की जे खूप महत्त्वाचे आणि ज्यांचं वेटेज जास्त आहे असे चॅप्टर्स लिहिलेले आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आवाका आहे. प्रश्नपत्रिका कशी काढायची, प्रश्नाचं स्वरूप कसं असलं पाहिजे, किती वेळामध्ये तो प्रश्न सुटला पाहिजे, त्याची डिफिकल्टी लेवल काय असली पाहिजे, आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आवाक असल्यामुळं मी जवळजवळ तीन प्रश्नपत्रिके तीन प्र नमुना प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. त्यापैकी एक अशी प्रश्नपत्रिका आहे की त्याचं सोल्युशन पण मी डिटेलमध्ये दिलेलं आहे की कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी या प्रश्नांची उत्तरं किंवा मांडणी केली पाहिजे. कारण परीक्षेचं कसं असतं की तुम्ही किती हुशार आहात हे पेपर तपासणाऱ्याला माहीत असत नाही. तुम्ही दिलेल्या प्रश्नांची मांडणी किती अचूक तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये केलेली आहे हे महत्त्वाचं आहे, कारण तिथं ती असेसमेंट होते. आणि यासाठी मग तुम्हाला प्रश्नपत्रिका माहीत पाहिजे, प्रश्नांचं स्वरूप माहीत पाहिजे, ते कशा पद्धतीनं सोडवलेलं असणार आहे किंवा सोडवलं जाऊ शकतं, ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज तुम्हाला जर आला तर कुठेही अडचण येत नाही. म्हणजे तुम्हाला जर अधिक गुण मिळवायचे असतील किंवा जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर तुम्ही Yash Academy किंवा मी जे स्वतः तीन प्रश्नपत्रिका, नमुना प्रश्नपत्रिका आपण म्हणूया तयार केलेल्या आहेत, त्या तुम्ही एकदा नजरेखालून घाला, त्या सोडवा. या तीन नमुना प्रश्नपत्रिकांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तुम्ही त्या मागवून घेऊ शकता आणि सोडवू शकता. परंतु त्या तीन प्रश्नपत्रिकामधून जे काही प्रश्न मांडलेले आहेत त्याचं एकूण नेचर तुम्हाला कळेल, त्यामध्ये गणित कशा पद्धतीनं आहे, प्रत्येक गोष्ट तुमच्या लक्षामध्ये येईल. आणि तीन प्रश्नपत्रिका एकदा तुम्ही नजरेखालून घातल्या किंबहुना तुम्ही सोडवल्या तर माझी खात्री आहे की चौथी प्रश्नपत्रिका तुम्ही स्वतः तयार करा. म्हणजे इतकं सगळं त्या सोळा चॅप्टरमध्ये जे काय असणार आहे आणि प्रत्येक चॅप्टरचं वेटेज धरून जे काही प्रश्न विचारले जाऊ शकतात याचा अंदाज तीन प्रश्नपत्रिकामध्ये मांडण्यात आलेला आहे आणि त्याचा बेनिफिट तुम्ही घ्यावा असं मला वाटते. आणि त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नपत्रिका ज्या असणाऱ्या आहेत, नमुना प्रश्नपत्रिका तीन, ह्या तुम्ही एकदा बघा, सोडवा, जेणेकरून तुम्हाला चांगला स्कोअर या परीक्षेमध्ये करता येईल. येणाऱ्या बोर्ड परीक्षेला Yash Academy तर्फे हार्दिक शुभेच्छा. Best of luck. धन्यवाद.